शैलपुत्री देवीची कथा. नवरात्रीचा पहिला दिवस. शैलपुत्री माता म्हणजेच सती माता हिमालयाची मुलगी असल्यामुळे तिला शैलपुत्री असे म्हटले जाते. दक्ष प्रजापती ब्रह्माजींचे मानसपुत्र होते. सती प्रजापती दक्ष यांची कन्या होती. दक्ष प्रजापतीच्या सर्व कन्या खूपच हुशार आणि गुणवान होत्या. पण दक्ष प्रजापती मात्र मनातून दुःखी होते. त्यांना असे वाटत होते की त्यांच्या घरी अशा मुलीचा जन्म व्हावा जी सर्व गुण संपन्न, सर्व विजयिनी असेल. त्यासाठी त्यांनी एक कठोर तप करायला सुरुवात केली. तप करत असताना बऱ्याच काळानंतर आद्य देवीनं त्यांना सांगितले, मी तुझ्यावर प्रसन्न आहे आणि या पृथ्वीतलावर मी पुत्री रूपात तुझ्या घरी जन्म घेईन. त्यावेळी माझं नाव सती असेल. त्याप्रमाणे सतीचा जन्म झाला. ही विवाहयोग्य झाल्यावर तिच्यासाठी वर शोधण्यासाठी म्हणून प्रजापती दक्ष ब्रह्माजींकडे गेले. तेव्हा त्यांनी सांगितले की देवी सती ही स्वतः आद्य देवीचं स्वरूप आहे, त्यामुळे तिचा विवाह शंकरासोबत होणं योग्य असेल. त्यामुळे प्रजापती दक्षनं सतीचा विवाह शंकरासोबत लावून दिला. आता भगवान शंकर हे दक्ष प्रजापतींचे जावई होते. पण एक घटना अशी झाली की ज्यामुळे त्या दोघांमध्ये वैर निर्माण झाले. त्याचे असे झाले की एकदा ब्रह्मदेवानं धर्माच्या निरूपणासाठी एक सभा बोलावली होती. सर्व देवी देवता त्या सभेत आलेले होते. तिथेच भगवान शंकरही आलेले होते. जेव्हा त्या सभामंडपामध्ये प्रजापती दक्षचे आगमन झाले तेव्हा तेथील सर्व देवी देवता उठून उभे राहिले. फक्त दोन जण उभे राहिले नव्हते, ते म्हणजे ब्रह्मदेव आणि शिवशंकर. आता राजा दक्षला या गोष्टीचा राग आला की ब्रह्मदेव माझे वडील आहेत म्हणून ते उभे राहिले नाहीत तर काही नाही, पण शंकर तर माझा जावई आहे, त्यांनी माझ्या सन्मानात उठून उभे राहणे योग्य होते. पण शिवशंकर मात्र आपल्या ध्यानामध्ये व्यस्त होते, त्यामुळे त्यांचं ह्या गोष्टीकडे लक्ष गेलं नाही की सभेमध्ये कुणी प्रवेश केला आहे. त्यांनी उठून आपल्या सासऱ्याला नमस्कारही केला नाही. तेव्हा प्रजापती दक्षला हा आपला अपमान वाटला. त्यानंतर काही वर्षांनी प्रजापती दक्षनं मोठा यज्ञ करायचे ठरवले. यासाठी त्याने सर्व देवी देवतांना आमंत्रणे पाठवली, परंतु भगवान शिवाला आमंत्रण दिले नाही. देवी सतीला आमंत्रण येणार असे वाटत होते, पण तसे झाले नाही. तिला त्या यज्ञाला आपल्या वडिलांच्या घरी जायचे होते.
तिने भगवान शंकराकडे तशी विचारणा केली असता भगवान शंकरांनी नकार दिला. भगवान शंकर म्हणाले, सती, तुझ्या वडिलांनी सर्वांना आमंत्रण दिले आहे, परंतु आपल्याला आमंत्रण दिले नाही. याचा अर्थ त्यांचा आपल्यावर काहीतरी राग असला पाहिजे, अन्यथा त्यांनी असे केले नसते. कारण जाणून घेतल्याशिवाय आणि आमंत्रण मिळाल्याशिवाय तिथे जाणे मला योग्य वाटत नाही. परंतु सतीचे मन माहेरी धाव घेऊ लागले. आपण एकाच घरचे आहोत म्हणून कदाचित वेगळे आमंत्रण दिले नसेल किंवा घाई गडबडीत राहून गेले असेल, असे म्हणत सतीने पुन्हा भगवान शंकराकडे यज्ञाला चलण्याचा आग्रह केला. यज्ञाला जाण्याचे निमंत्रण मिळालेले नाही, त्यामुळे तिथे जाणे योग्य नसल्याचे त्यांनी तिला वारंवार सांगितले. पण सती मात्र मानायला तयार नव्हती आणि यज्ञाला जाण्यासाठी पुन्हा पुन्हा आग्रह करत राहिली. शेवटी सतीच्या हट्टामुळे शिवांनी सतीला तिथे जाण्याची परवानगी दिली. सती जेव्हा तिचे वडील प्रजापती दक्ष यांच्या घरी पोहोचली तेव्हा तिने पाहिले की कुणीही तिचे आदरातिथ्य केले नाही. त्यांच्या इतर बहिणींचे कौतुक सुरू होते, पण कुणीही सतीची चौकशी सुद्धा केली नाही. केवळ आईनं सतीमातेला प्रेमाने मिठी मारली. एवढंच नाही तर सतीच्या इतर बहिणींनी सतीच्या संसाराची थट्टा केली. तसेच सतीचा पती भगवान शिव यांचीही तिरस्कार केला. राजा दक्ष यांनीही त्याचा अपमान करण्याची संधी सोडली नाही. हे सगळं पाहून माता सती दुःखी झाली. माता सतीला भगवान शंकराचा अपमान सहन झाला नाही. त्यामुळे रागाच्या भरात सतीनं त्याच यज्ञाच्या अग्नीत स्वतःला झोकून देऊन आपले प्राण अर्पण केले. भगवान शंकरांना हे कळताच ते दुःखी झाले. दुःखाच्या आणि क्रोधाच्या ज्वालात पेटलेल्या शिवानं त्या यज्ञाचा नाश केला. त्यानंतर माता सतीने पुन्हा हिमालयात जन्म घेतला. हिमालयात जन्म घेतल्यानं तिचे नाव शैलपुत्री असे पडले. माता शैलपुत्री नंदीवर स्वार होऊन संपूर्ण हिमालयावर राज्य करत आहेत. हा नंदी शिवाचे रूप आहे. कठोर तपश्चर्या करणारी शैलपुत्री माता सर्व वन्य प्राण्यांची रक्षक देखील आहे. शैलपुत्री मातेच्या उजव्या हातात त्रिशूळ आहे, जे धर्म, अर्थ आणि मोक्ष यांच्याद्वारे संतुलनाचे प्रतीक आहे.
तो शैलपुत्रीचे ध्येय स्पष्टपणे प्रतिबिंबित करतो. डाव्या हातात उमललेले कमळाचे फूल आहे. हिंदू पौराणिक कथांमध्ये कलश हे गणेशाचे रूप मानले जाते. त्यामुळे सर्वप्रथम घटस्थापना केली जाते. घटस्थापनेनंतर कलशाची प्रतिष्ठापना करून दुर्गा मातेला पूजेला येण्यासाठी आमंत्रित करावे. या उपासनेमध्ये सर्व तीर्थक्षेत्रे, नद्या, समुद्र, नवग्रह, दिक्पाल, दिशा, नगरदेवता, ग्रामदेवता यासह सर्व योगिनींना आमंत्रित करावे. एका लाकडी पाटावर लाल कापड पसरावा. त्यावर माता शैलपुत्रीची प्रतिमा मूर्ती स्थापित करावी. त्यावर कुंकू लावून शम लिहावे. त्यानंतर हातात लाल फूल घेऊन शैलपुत्री देवीचे ध्यान करावे. त्यानंतर.